जय जिजाऊ, जय शिवराय, जय shambhuraje. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश या दोघांना पकडल्यानंतर मुघलांनी संगमेश्वराला छावणी केली. याचवेळी औरंगजेब विजापुराहून निघून अकलूजला पोहोचला. संभाजी महाराज आणि कवी कलश यांच्या मिरवणुकीची विस्तृत हकीकत खापी खान देतो. इराणच्या पद्धतीप्रमाणे त्यांना डोक्यावर लाकडी फळ्यांच्या लांबट टोप्या घालण्यात आल्या. त्यांच्या अंगावर विदुषकी थाटाचा पोशाख घालण्यात आला. त्यांचा सारखा छळ करण्यात येत होता. लोकांनी त्यांची विटंबना चाललेली दिसत होती. त्यांना हुंटावर बसवण्यात आलं होतं. शिंगे, कर्णे, नगारे इत्यादी वाद्य वाजवण्यात येत होती. अशा स्थितीत कैद्यांना लष्करात आणण्यात आलं. असं म्हणतात की मुकर्रब खान येत असल्याची बातमी आली. तो येऊन पोहोचेपर्यंतच्या 4-5 दिवसात बायका काय, पुरुष काय, सर्वांना हर्षवायू झाला. आनंदाने त्यांना झोपा आल्या नाहीत. जागोजागी गोळा होऊन ते धन्यवाद देत मुकर्रब खानाचे स्वागत करीत होते. वाटेत असलेल्या प्रत्येक खेड्यात आणि भोवतालच्या प्रदेशात जेथे जेथे ही बातमी पोहोचली तेथे चौघडे झडू लागले. जिकडून जिकडून म्हणून कैद्यांना नेण्यात आलं तिकडं सर्व जागी स्त्री पुरुषांनी भरून जात मुकर्रब खानाचे हर्षभरानं स्वागत करण्यात येई. काही दिवस तर रात्री शबे बरात आणि दिवस ईद अशी लोकांची स्थिती झाली होती, असं खापी खान म्हणतो. साकी मुस्तेद खान आणि ईश्वरदास नागर या दोघांनी संभाजीराजांना मारण्यापूर्वी काय घडलं ते लिहून ठेवलंय. मुस्तेद खान म्हणतो, त्याच रात्री म्हणजेच 15 फेब्रुवारी 1689 संभाजीराजांचं डोळं काढण्यात आलं. दुसऱ्या दिवशी कवी कलशाची दुष्ट जीभ उपटण्यात आली. संभाजीराजांनी मुसलमानांना मारलं होतं, त्यांना बंधनात टाकलं होतं आणि त्यांना विविध प्रकारे पीडित केलं होतं. त्यांनी इस्लामी राज्यातील नगरे गारद केली होती. त्यांना जिवंत ठेवण्याऐवजी त्याला नाहीसा करणं बरं असं बादशहाचं मत झालं. धर्मशास्त्रज्ञांनी संभाजीच्या वधाचा फतवा दिला. त्याबरोबरच अमीर उमरावांनीही हाच सल्ला दिला. त्यास अनुसरून संभाजीराजांचा निर्घृणपणे हत्या करण्यात आली. बादशाही सैन्य 3 मार्च 1689 रोजी कोरेगाव उर्फ फतियाबाद येथे आलं आणि 11 मार्च 1689 रोजी संभाजी महाराज आणि कवी कलश यांना तलवारीनं ठार मारण्यात आलं. त्यांच्या देहाचे छिन्न विच्छिन्न तुकडे करून इतरत्र फेकून देण्यात आले. औरंगजेब छत्रपती संभाजीराजांना हाल हाल करून मारत होता. मराठ्यांच्या रूपानं उभं राहणारं हिंदवी स्वराज्य नष्ट करण्यासाठी औरंगजेबानं मराठ्यांच्या या 32 वर्षाच्या राजाला हाल हाल करून ठार मारलं. नियतीनं औरंगजेबाच्या हातानं मराठ्यांच्या राजाला नाहीचं केलं, पण त्याच औरंगजेबाला हिंदवी स्वराज्याचा नाश करण्याची महत्वाकांक्षा मात्र सफल करू दिली नाही.